नमस्कार मंडळी, डी एस न्यूज मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीसाठी आणि शेतकऱ्यांना ओला दुष्काळ लागू करून शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळाले पाहिजे या दोन प्रमुख मागण्यांसाठी हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत तालुक्यामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांनी अन्नत्याग उपोषणाला सुरुवात केलेली आहे. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. आता जे उपोषण करते जे शेतकरी आहेत पुष्पक देशमुख वसमत तालुक्यातील आहेत आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी मिळाले पाहिजेत या दोन प्रमुख मागण्यांसाठी सरकारच्या विरोधामध्ये आपण पाहतो हे आंदोलन सुरू झालेलं आहे, उपोषण सुरू झालेलं आहे. आपल्यासोबत स्वतः शेतकरी आहेत. दादा, काय सांगाल, उपोषणाचा तुमचा दुसरा दिवस आहे, काय प्रमुख मागण्या आहेत आणि आजचा दुसरा दिवस आहे, मग सरकारकडून किंवा जिल्हा प्रशासना प्रशासनाच्या माध्यमातून तुम्हाला काही सांगणं आले का?
मला तरी या शासनाकडून या उपोषणाच्या बाबतीतच अनुभव सांगतो. शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी आपण बसायलोत याची पूर्वसूचना मी चार तारखेच्या निवेदनामध्ये पोलीस स्टेशनला दिलेली होती. त्यावेळेसपासून शेतकऱ्याने एखादा त्याच्या प्रश्नाबद्दल आवाज उठवायचा म्हणलं की त्याच्याच प्रश्नावरल्या काही क्युऱ्या निघतात का काय याची दखल शासन घ्यायले, म्हणजे हे बसणार कसं नाही. मी जर तुम्हाला आता इथं क्लिअर करतो, मला सांगायला काही कमीपणा वाटणार नाही. निवडणूक आज या पूर्ण महाराष्ट्रामध्ये नगरपंचायतीच्या निवडणुकी चालू आहेत आणि त्या निवडणुकीवर बोट ठेवून ग्रामीण भागातली आचारसंहिता तुम्ही कशी लागू करू शकता? म्हणजे ज्या एरियामध्ये नगरपालिका लागलेली आहे तुम्ही त्या एरियामध्ये आचारसंहिता असणार आहे ना. इकडं ग्रामीण भागात ग्रामपंचायतमध्ये आचारसंहिता आहे का? आणि मी ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये उपोषणाला करत असताना मला प्रशासन चुकीच्या पद्धतीनं नोटीस पाठवत आहे. ती नोटीस आता तुम्हाला आता इथं कॅमेऱ्यात नाही, दुसऱ्या याच्यात गेली आहे, आहे योगायोगानं. हे नोटीससाठी सांगायचं आहे, यात क्लिअर केलं आहे त्यांनी. हे बघा, ही नोटीस बघा, बी एन एस नोटीस घे कॅमेऱ्यामध्ये. ही नोटीस काय म्हणते, प्रशासकीय अधिकारी असणारा पी आय नोकरी करतो, त्याला त्याचं भान मला माहीत नाही आहे की नाही, क्लिअर करायलो. ही नोटीस तुम्ही आचारसंहिता जिथं लागू आहे त्यांना देऊ शकता. मग वरी सत्तेत बसलेले लोक इंग्रजांसारखं का वागायलेत? शेतकऱ्यांना त्याचा प्रश्न कुठं मांडायचाच नाही का? त्यांना त्याचा विषय मांडायचा म्हणलं की तुम्ही खोट्या नोटीस पाठवता, मग ही ही नोकरी करण्याची पद्धत आहे का? आम्ही आमची मागणी कुठं शासनाला मागायची की नाही? हा पहिला झाला रागाचा भाग. राहिला विषय दुसरा, जर ग्राउंडवर इतके बारकावे जर शेतकऱ्याच्या प्रश्नावर तयार करत असाल तर हे विषय मोठा होणार आहे की नाही? आम्ही शेतकऱ्यापर्यंत पोहोचायचं की नाही? आम्ही आमचं शासनापर्यंत पोहोचायचं की नाही? आम्ही आमची बाजू मांडायची की नाही? हेच प्रश्न आम्हाला पडला आहे. इंग्रजापेक्षाही अत्याचारी सरकार सत्तेत बसलेले आहे. आतापर्यंत देशाच्या स्वातंत्र्याच्या इतिहासात इतके आंदोलनं झाले नाही तेवढे आंदोलनं महाराष्ट्रात पहिल्यांदा झालेली आहेत शेतकऱ्याचे. या कर्जमाफीसाठी असतील, वेगवेगळ्या माध्यमातून असतील, याची दखल गृह खातं आणि मुख्यमंत्री पद असताना सुद्धा गृह खातं न सोडणाऱ्या मुख्यमंत्र्याला या गोष्टीचं भान पाहिजे की वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलनं मोडीत काढण्याचे प्रयत्न सुरू केलेले आहेत. कालच माझ्या बाईट आपण कालच घेतलेली आहे, त्या बाईटमध्ये मी म्हणलो बच्चूभाऊ आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये गेले, पण त्यांचीसुद्धा दिशाभूल करण्यात हे सरकार यशस्वी झालेलं आहे. हे बा बारीक मुद्दा सांगायचा या बाबतीत आता परत हेच आर एस एसचे लोक, हेच एका विचारसरणीला जगणारे लोक शेतकऱ्याच्या विरोधात त्या बच्चू भाऊ कडू सारख्या संघर्षशील नेत्याला सुद्धा बदनाम करायला कमी पडणार नाहीत. आणि मग होईल काय, बच्चूभाऊचा लढा हा एकट्या प्रहार संघटनेचा लढा नव्हता. त्या लढ्याच्या पाठीमागं कित्येक संघटना उभ्या होत्या, वेगवेगळ्या शेतकरी संघटनांनी त्यांना पाठिंबा दिलेला होता, वेगवेगळ्या शेतकरी संघटनांनी त्यांना पाठिंबा दिलेला होता आणि तो कमावलेला विश्वास बच्चूभाऊचा कमी करण्याचा प्रयत्न मुख्यमंत्र्यांनी केला आणि यातून होणार काही नसते. आम्ही शेतकरी एका मुद्द्यावर एका जागी येतो आणि बच्चूभाऊ बदनाम करण्याचा प्रयत्न या शासनानं दिशाभूल करून केलेली आहेत. म्हणजे भविष्यात शेतकऱ्यासाठी पुन्हा एका जागी शेतकरी संघटना येणार नाहीत, शेतकरी येणार नाहीत आणि यांचं इप्सित साध्य होणार आहे. यांना कर्जमाफी करायची नाही, यांना शेतकऱ्याचं कुठलंही हित करायचं नाही. आज आम्ही नवीन नोटीस ऐकायलो शेतकऱ्याकडून की बँका एक एक वर्षासाठी कर्ज वसुलीसाठी थांबल्यात म्हणे. अहो, आमचं जर माफच होणार असेल तर वसुली थांबण्याचा विषय कुठं आला? हे मी काल मुद्दा सांगायचा विसरून गेलो.
कालच कालच काल सरकारनं जी आर काढलाय की एका वर्षासाठी पीक कर्ज वसुलीला स्थगिती, नवीन पुनर्गठन देणे.
हा काढा हा देणे, मग एका वर्षासाठी स्थगिती याचा अर्थ इथंच माफी नाही. तुम्ही त्या शब्दाच्या लक्षात आला का? हे बारकावे जर नेत्याच्या लक्षात येऊ देत नसतील, बच्चूभाऊ सारख्या मुरब्बी माणसाला हे लोक कळू देत नसतील आम्हाला काय करायचंय, तर शेतकऱ्याला काय करणार आहे? दिशाभूल होणार आहे. आणि भविष्यात बच्चूभाऊ सारख्या कित्येक संघटनेच्या प्रमुखांनी एखादा विषय जर हातात घेतला, शेतकरी प्रश्न हातात घेतला, तर मला भीती आहे त्या गोष्टीची की त्या नेत्यावर शेतकरी विश्वास ठेवणार नाही, त्या नेत्यावर ते शेतकरी विश्वास ठेवणार नाही आणि विश्वास हरतेवर हा देश चालतोय. कोणाच्या तरी माध्यमातून लढा उभा करावा लागणार असते आणि ते माध्यम होण्याचा प्रयत्न आमचा चालू आहे. ही ठिणगी पडलेली आहे. शेतकरी एकतीस मार्चच्या आत कर्जमाफी घेतल्याशिवाय आम्ही तरी उठणार नाहीत या जिद्दीनं इथं बसलेले आहेत.
बरं, नक्कीच या उपोषणाला पाठिंबा देणारे आणि या उपोषणाच्या याच्यामध्ये सहभागी होणारे काही शेतकऱ्यांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा समोर काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल, एकंदरीत सरकार म्हणलं होतं की बाबा आम्ही तुम्हाला पैसे देऊ, नुकसान भरपाईचे भेटलेत का?
नाही भेटली.
काय ही कर्जमाफीचं आंदोलन सुरू आहे, तुमच्या भागातला शेतकरी आहे, मग शेतकऱ्यांची एकी झाली का इथं?
हां, शेतकरी पाठिंबा देतात पूर्ण. शेतकरी पाठिंबा देत आहेत पूर्ण, हळूहळू हळू येत आहेत शेतकरी. कर्जमाफी काही भेटली नाही. सर्व शेतकऱ्यांची हीच मागणी आहे की कर्जमाफी मार्चचा एंडच्या अगोदर भेटायला पाहिजे.
या आंदोलनामध्ये, उपोषणामध्ये तुम्ही शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळाले पाहिजे ही मागणी आहे, परंतु सरकार म्हणतंय आम्ही एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीच्या पॅकेजमध्ये आम्ही शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयापर्यंत देण्याचा प्रयत्न केला, ते शेतकऱ्याच्या खात्यात सुद्धा पैसे गेलेत असं सरकार म्हणते.
नाही मिळाली नाही पैसे, नाही नाही कमी मिळाली, खूप कमी मिळाली रक्कम.
किती रुपये मिळाले?
खूप सहा हजार सात हजार असे म्हणजे प्रमाणात.
तुमच्या खात्यात किती रुपये आले?
एकवीसशे रुपये.
हा?
एकवीसशे.
मग सरकार कसं म्हणते पन्नास हजारापर्यंत आम्ही देतोय, पंचेचाळीस हजार तरी देतोय असं म्हणते, काय वाटतंय?
का जमीन कमी असल्यामुळे नियमाप्रमाणे.
जमीनीच्या नियमाप्रमाणे.
बरं, तुमच्यावर कर्ज आहे का?
हो, आहे ना.
कितीच आहे?
दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये. बरं, भरू शकता का तुम्ही ते कर्ज?
नाही.
नाही. बरं, नक्कीच आपण अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. काका, काय सांग एकंदरीत कर्जमाफी आणि तुमची पन्नास हजार रुपयाची मागणी आहे, हे सगळे आंदोलनाला उपोषणाला तुम्ही पाठिंबा दिलाय,
बोला तुम्ही.
तुम्ही बोला की.
हो, पाठी कर्जमाफी केले आता होणारच माहीत ना आम्हाला भेटलंच आहे. कर्ज भरायला सोयाबीन किती झालं आहे, एकरी दोन तीन उतार दोन चौथा उतार आला आहे, खर्च पण फिटला नाही त्याचा.
हां, हो,
खर्च झाला वीस हजार आणि उत्पन्न झालं बा अकरा हजार.
हम्म,
तर कर्ज भरण्याची अव अवकातच नाही शेतकऱ्याची, भरणार कुठून ते?
बर. आता सरकार तर म्हणते आम्ही तीस जून पर्यंत कर्जमाफी करू.
काय बोलण्याला काय अर्थ आहे? ते दोन वर्षापासून करायला, पुन्हा मला एक वर्ष स्थगिती द्या, मग स्थगिती द्या म्हणायची गरजच नाही ना. पुन्हा म्हणताय काय की आम्ही त्याचा ते कर्जमाफी करणं योग्य आहे, पण ऐन वेळेला आता ह्याच्यापेक्षा सोयाबीनला दोन तीन अडीचचा उतार आला, आता ह्याच्यापेक्षा योग्य वेळ कोणती येणार आहे? हा?
बरं बरं, आता आपण बाबाशी बोलणार आहोत. बाबा, तुम्ही एवढे काळ पाहिले, आतापर्यंत तुम्ही शेती करत आहात, असा काळ कधी आला होता का शेतकऱ्यावरती? आत्महत्या तर जास्त होत आहेत आता.
नाही नाही, आत्महत्या जास्त होतात. तुम्हाला सांगतो, लबाडाचा होता जेव्हा तेव्हा खरं आहे, लबाडाचा होता जेव्हा तेव्हा खरं आहे. तुम्हाला सांगतो, हे सरकार काही देत नाही, हे झोपी घालायले थापटून सनी.
हो,
हां, आता काय करावं? आता याच्या पुढे पर्यायच नाही शेतकऱ्याला. फाश्या घ्यायला कोणी काही करायले याच्यात काही काही मला तू फत्ती वाटत ना बाबा.
हां. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांबद्दल काय सांगाल?
नाही काय सांगावं आता, ते त्याला कळायला पाहिजे. आता आम्ही तर म्हणतो आमच्याकडे पहा, आमचे लेकरं बाळ मेले काही नाही, एकरी दोन क्विंटल तीन क्विंटल झाले, पैसेच फुटले नाही त्याचे अजून.
बरं, अजित पवार साहेब म्हणतात की मी एक राज्याचा कारभारी आहे, अर्थ खातं माझ्या हातात आहे, त्यामुळे आपल्या आपल्याकडे शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला पैसे नाहीत असं म्हणतायत ते.
म्हणतात म्हणतात मागं म्हणले होते, मागं म्हणले होते, हा मागं म्हणले होते ते की शेतकऱ्याचं कर्ज तीस तारखेपासून भरलं तर भरलं, धाराशा करू.
हां, आताही म्हणले ते, दोन तीन महिन्यात. मग आता त्यांच्या पोरांनी घोटाळा केला अठराशे कोटीचा, काय?
हा केला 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 जाय पुण्याला.
हा, म्हणजे मंत्र्यांना घोटाळे करण्याची परवानगी, शेतकऱ्यांनी जर कर्जमाफी नाही झाली तर म्हणजे असं बोलतात, काय वाटतंय?
हा पुन्हा तेला सपत येते. तुम्हाला सांगतो, शेतकऱ्यापाशी दोन पैसे जमा झाले, ट्रॅक्टर घोडी फुडी झाली ना, हे तू आणलं कुठून, फलानं कुठून, तुम्हाला असं ते देतात पाहिजे. कसे सरकार सर्प इंचू जाणावा देव पण लांबून करा नमस्कार, हात जोडून नमस्कार करावा द्यायला आपले नाही ते बाबा. हा
बरं बरं, सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याची चर्चा होती मागे, काय वाटतं त्या घोटाळ्याबाबत? म्हणजे पहिला कर्जमुक्त होणारा
सत्तर कोटी तुम्हाला सांगतो, त्या याच्या लातूरच्या वरला कोण उस्मानाबाद, उस्मानाबादचा घोळ आहे की हो, सत्तर कोटीच्या वरी घोटाळा आहे ते, ते अजित पवारचा.
हो कोणाचा आहे?
हां
अजित पवार साहेब नाही.
हो, पुन्हा प्रधानमंत्रीच बोलले होते.
हा हा मग काही तेच अहो ते जात त्याचे मिटून घेतात, ते काही घेणं देणं नाही, शेतकऱ्याला मारायचे.
नक्कीच मागवा, नक्कीच आपण पाहतोय बाबा हे रोखठोकपणे बोललेले आहेत, कारण की मोठ्या दिव जवळपास आतापर्यंत त्यांच्या पास जवळपास पन्नास ते साठ वर्ष झालं शेती करत आहेत आणि शेतीमधले काय बदल होतात, निसर्ग कसा कोपतो, शेतकऱ्याचं कसं नुकसान होतं ते बाबा जाणून आहेत. त्यामुळे शेतकऱ्याची परिस्थिती त्यांना समजते, परंतु सरकारला का ही शेतकऱ्याची परिस्थिती समजत नाही हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. आता यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झाले. सरकार म्हणते आम्ही एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपये जाहीर केलेत, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आलेत, पण आता हे सगळे शेतकरी म्हणतात आमच्या खात्यामध्ये दोन हजार आहेत, कोणी म्हणते आमच्या खात्यामध्ये सहा हजार रुपये आले. मग सरकारने जे जाहीर केलेले पॅकेजचे पैसे कुठं गेले हा सुद्धा प्रश्न उपस्थित होतो. आता परत आपण उपोषणकर्त्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, जिल्हाधिकारी राहुल गुप्ता आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आहेत, ते भेटायला आलेत का? दुसरा दिवस आहे, आता दिवसेंदिवस परिस्थिती खालावली जाणार आहे आणि आता तुम्ही रोडवर बसलात, आता एखाद्यानं वाहन आणलं तुमच्या अंगावर घातलं तर याला जिम्मेदार कोण असणार किंवा तहसीलदार मॅडम आलेत का तुम्हाला भेटायला?
मी तेच म्हणत होतो, माझी थोडी जागा निश्चित गाव गावातलं माझं उपोषण असणार आहे, मी क्लिअर केलं होतं, फक्त जागा निश्चित नव्हती आणि ते परिस्थिती पाहून मला हे योग्य वाटलं. मी ऐन वेळेवर बसस्टँडची ह्या परिसरातली जागा निश्चित केली होती. यावेळेसचा अनुभव सांगायचा राहिला, या जागी बसत असताना रात्री मी एकटा झोपलो. प्रशासनाचा कुठलं पोलीस प्रशासनाचा आमरण उपोषणाला बसणाऱ्या माणसासोबत एखादा व्यक्ती असायला पाहिजे की नाही, तो नव्हता. अक्ष हे दुर्लक्ष एक दोन दिवसात काही होणार नाही, पण परिस्थिती दोन चार दिवसात बिघडणार आहे.
नाही, आता तुमच्या जीवाला काही झालं याला जबाबदार कोण असणार आहे?
शासनच असणार आहे, लिखित स्वरूपात शासनाजवळ दिलेले आहे, पण मी एकटा मरायलो का, कित्येक भाषा घेऊन मरायले, त्याचं शासन दखल घेणं यांना काय होणार आहे?
ही जी तुम्हाला नोटीस आली, या नोटीस येऊन वाटते का शेतकऱ्याच्या विरोधामधलं सरकार आहे आणि प्रशासन सुद्धा शेतकऱ्याच्या विरोधातलं आहे?
शंभर टक्के प्रशासन शेतकऱ्याच्या विरोधातलं आहे. मला एक मुद्दा सांगायचा राहिला, या देशाची ओळख कृषीप्रधान देश आहे आणि त्या देशातली अर्थव्यवस्थेचा कणा महाराष्ट्र आहे. या देशातल्या सगळ्या राज्यात सगळ्यात जास्त उत्पन्न देणारं राज्य महाराष्ट्र आहे आणि त्या महाराष्ट्रात सगळ्यात जास्त शेतकरी आंदोलनं होत आहेत. म्हणजे जर ते शेतकरी कृषीप्रधान देशातला आर्थिक बाबीत समृद्ध असणाऱ्या महाराष्ट्रात जर रस्त्यावर उतरत असेल, उपोषणाला बसत असेल, आंदोलनं करत असेल, हालाकीच्या परिस्थितीत असेल आणि आत्महत्येच्या आकडेवारीमध्ये भारतात सगळ्यात मोठा राज्य म्हणून महाराष्ट्राची दखल आहे. ही आकडेवारी बोलायली आणि शासन डोळे झाकत असेल तर काळ सोकावलाय शेतकऱ्याला. रस्त्यावर आल्यावर शेतकरीचा विद्रोह शासनाला परवडणारा नाही, ह्या गर्भित इशारा मी शासनाला सांगतो.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहतोय आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि प्रशासनानं या उपोषणाकडे गंभीर दखल घ्यावी. दादाने एक नोटीस सुद्धा आलेली आहे, आता त्या नोटीसचा उल्लेख आपण सुरुवातीलाच केलाच, परंतु आपण पाहतोय छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन करून पुतळ्याला हार घालून हा दुसऱ्या दिवसाच्या उपोषणाचा दिवसाचा सुरुवात झालेली आहे. आणि आपण बघितलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये, त्यांच्या कालखंडामध्ये शेतकऱ्यांच्या मिरचीच्या देठाला जरी हात लावला असता त्याचे हात कलम केले जायचे, परंतु आताचं सरकार हे महायुती सरकार असो का महाविकास आघाडी असो, कारण की दोन्ही सरकार शेतकऱ्यांच्या संबंधामध्ये बोलत नाहीयेत. त्यामुळे यांनी सुद्धा जागृत होणं महत्त्वाचं आहे. आणि सध्याचे राज्यकर्ते जे आहेत तीस जून दोन हजार सव्वीसची जी सरकार सरकारनं शेतकऱ्यांना तारीख दिली बच्चूभाऊ कडूंच्या नागपूरच्या आंदोलनामध्ये, परंतु ती तारीख डेडलाईन नाही, कारण की मार्चमध्ये शेतकऱ्यांचं कर्ज थकीत होत असतं आणि मार्चमध्ये बँका शेतकऱ्यांना कर्ज वसुली करतात. मग ही कर्जमाफी कामाची नाही आहे आणि ही कर्जमाफही होणार नाही. त्याच्याच मागणीसाठी आणि ते मागण्या मान्य नाहीत, त्यामुळे दादा उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांच्या उपोषणाची दखल राज्य सरकारने लवकरच घ्यावी अशी मागणी सुद्धा शेतकऱ्यांच्या वतीने होत आहे. कॅमेरा पर्सन मी ज्ञानेश्वर सवणकर, हिंगोली.